दोन हजार तेवीस या वर्षामध्ये अतिवृष्टी त्याचबरोबर पूरपरिस्थितीमुळे शेती पिकाबरोबरच इतर वस्तूंचेही नुकसान झालेले आहे. त्यामध्ये होणे किंवा घरे पूर्णतः वाहून जाणे व घरातील इतरही वस्तूंचे नुकसान होणे, त्याचबरोबर विविध व्यवसायांचेही नुकसान झा होणे याबद्दलच्या विविध सारे प्रश्न विविध साऱ्या लाभार्थ्याकडून हा प्रश्न निर्माण केला जात होता. याकरिता निधी कधी वाटप होणार याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ, त्याचबरोबर याबद्दलचे एक सविस्तर निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, त्याबद्दल वितरणाची प्रक्रिया कशा पद्धतीने पार पडणार आहे आणि कोणत्या वस्तूंचे नुकसान झाले तर ही न निधी वितरित करण्यात येणार आहे, त्याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला तर मित्रांनो, याबद्दल शासन निर्णयामध्ये कोणत्या वस्तूसाठी व कोणत्या जिल्ह्यासाठी ही मदत देण्यात आलेली आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा व अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती, विविध साऱ्या प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. अतिवृष्टी त्याचबरोबर पूर परिस्थितीमुळे शेती पिकाबरोबरच इतरही मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. याबद्दल बऱ्याच साऱ्या लाभार्थ्याकडून, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याकडून याबद्दलची विचारणा केली जात होती. यामुळे शेती पिकांचे पूर परिस्थिती त्याचबरोबर अतिवृष्टीमुळे शेती पिकाबरोबरच इतरही मालमत्तेचे नुकसान झाले आहे. यासाठीचा निधी कधी उपलब्ध होणार आणि याबद्दलचा निधी कधी वाटप होणार याबद्दलचे बरेच सारे प्रश्न निर्माण केले जात होते. याच माध्यमातून आज आपण एक याबद्दलचा एक सविस्तर एक माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकाबरोबरच शेतजमीन वगळून इतर मालमत्तेचे नुकसान झाले आहे. याकरिता मदत देण्यासाठीचा निधी वितरित करण्याबाबतचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्या माध्यमातून हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि हा शासन निर्णय दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये अतिवृष्टी व पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे विविध साऱ्या शेती पिकांचे त्याचबरोबर इतरही मालमत्तेचे नुकसान होत असते. याच माध्यमातून इतर नुकसानीचे ज्या पूरपरिस्थितीमुळे शेती पिकाबरोबरच इतर मालमत्तेचे नुकसान होत असते यासाठी यासाठीचा निधी माहिती आयुक्त नागपूर यांच्याकडून हा निधी पत्राद्वारे कळवण्यात आला होता आणि मागणीचा प्रस्ताव देण्यात आलेला होता आणि या मागणीला उद्देशून ही मागणी पूर्ण झालेली आहे आणि त्यांना निधीही उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये मार्च ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमीन, मालमत्ता व इतर नुकसानीकरिता बाधितांना मदत देण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण दोन एकूण दोन कोटी पंच्याहत्तर लक्ष तीस हजार इतका निधी वितरित करण्यासाठी शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि या शासनासोबत जो काही परिपत्रक जोडण्यात आलेलं आहे त्याबद्दलचं लेखा शीर्ष देण्यात आलेलं आहे आणि त्यांना निधी वितरित करण्यासाठी ही मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये लाभार्थ्यांना मदत वाटपांची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्याबद्दलचा जो काही एक जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे तो W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यासाठी हे एक निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे त्याबद्दलचा एक सविस्तर एक विवरणपत्र देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे त्याबद्दल आज आपण थोडक्यात एक जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये शेती पिके व शेतजमीन वगळून इतर नुकसानीकरिता निधी वितरणाचा तपशील त्याबद्दलचं एक विवरणपत्र देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये विभागीय आयुक्त नागपूर या वीस यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील त्यामध्ये घरे पूर्णतः बुडलेली असल्यास किंवा घरे वाहून गेल्यास आणि विविध वस्तूंचे नुकसान झाल्यास त्यासाठी मदत देण्यात आली आहे. त्यामध्ये त्र्याण्णव लाख बारा हजार इतकी रक्कम देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ऑगस्ट ऑक्टोबर दोन हजार तेवीस गडचिरोली जिल्ह्यासाठी बावीस लाख अठ्ठावन्न हजार. त्याचनंतर ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस यामध्ये भंडारा जिल्ह्यासाठी मत्स्य व्यवसाय नुकसानीकरिता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये चौदा लाख नऊ हजार इतकी रक्कम देण्यात आलेली आहे. त्याचनंतर जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये भंडारा जिल्ह्यासाठी घरे बुडाली किंवा पूर्णतः बुडून गेली व इतर वस्तूंच्या नुकसानासाठी एकशे अडतीस लाख चोवीस हजार इतकी रक्कम देण्यात आलेली आहे. एकूण दोन कोटी पंच्याहत्तर लाख तीस हजार इतकी रक्कम एकूण या तीन जिल्ह्यातील विविध साऱ्या नुकसानीसाठी देण्यात आलेली आहे. त्याबद्दलचा जो शासन निर्णय घेण्यात आलेला आहे त्याबद्दल निधी वाटपांचा जो विवरणपत्र देण्यात आलेलं आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार केलेला आहोत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.